भावाची आहे का हिंमत म्या जर करून दिलं तर?
असं म्हणून तुम्ही मला दागिने करत ना.
भिकार चोटतो भाऊ तू बी.
हा, म्हणून तुम्ही दागिने करत ना मले. हो
हम्म दागिने म्हणून करत नाही, जीव आहे मा तुझ्या भिकार.
हो, लय लय जीव. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी फाळेगाव फाट्यावर आमच्या तली लेक बाळ चालली आणि जाताना पोस्टावरच्या टॅक्सी तिने इथल्यात म्हणलं की भाऊ तू फक्त मला नेली, कोण्यातरी चोरानं ध्यान ठेवलं नाही, ऑटो माग मोटरसायकल लावली, बाई ऑटोतून उतरली आणि चाकू दाखवला, गळ्यातली पोत तोडली आणि घेऊन गेलं. हो, हे म्हणते तेव्हापासून चोर नेतात म्हणून तुले दागिने करत नाही.
मग तेच खरंय मा, तुझ्यावर प्रेम आहे.
हो हा.
नो चोर नो दागिना.
सुरतीचे मोती गुळधाव सोने
सुरतीचे मोती गोधाव सोने,
याच्या राज्यात लेणे नाही, मला दादला नको ग बाये,
राजात लेणे नाही, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाये, मला नवरा नको ग बाये, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाये.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो हो, नाही, लय लय इज्जत तुही. हो
माई इज्जत तर आहेच, तुझ्यापेक्षा जास्तच आहे. तुझ्या खानदानीपेक्षा नाही आहेच इज्जत.
हो,
आणि बुवाच्या माग का कमी आहे काय? माग प्रोटेक्शन, पुढं प्रोटेक्शन.
नाही नाही, दोन चार दिवस झाले नाही की हे बिन भाड्याच्या खोलीत. हो
आपलं घर कसं तुला सांगितलं अगोदरच, राहतच नाही मग दुसऱ्याच्या घरात.
हो हो, नाही दुसऱ्याच्या घरात ते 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 घर लय इज्जतदार तुले.
सासराच आहे आपलं ते बी. आई लय इज्जत म्हणजे आवाज तू तरी खायला देत नाही मग ते घ्या.
हो हो, नाही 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 नाही, ते सुटलं त्या प्या त्याचा भरोसा तुम्ही करू नका, त्याची लय इज्जत ते आहे. एका जनार्दनी समरस झाले,
एका जनार्दनी समरस झाले,
ते त्या मोहाच्या रसासंग समरस झाले नाही, त्याच्यामुळे त्याचं काय भान नाही. हो, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला दाद मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो, नाथ बाबाला या भारुडामधून काही सांगायचं होतं. भारूड म्हणजे नुसतं मनोरंजन नाही, मी सांगून गेलो. भारूड म्हणजे ओत पोत भर भरलेलं अध्यात्म आहे, पण ते अध्यात्म तुम्हाला पटावं पचावं म्हणून त्याला वेगळ्या शब्दाचं स्वरूप दिलं, त्याला रूपक म्हणतात. हो, नाथबाबाला या भारुडातून सांगायचं होतं, मोडकेच घर तुटकेच छप्पर, देवाला देवघर नाही. हो, म्हणून दादला नको ग बाई. दादला म्हणजे देह, देह मला हा नको का नको? तो हा नव ठिकाणी मोडका तोडका आहे. दोन डोळ्याची छिद्र, दोन नाकाची, दोन कानाची, मुख, शिश्न, गुदद्वार, असं पाहिलं तर नव ठिकाणी हे फाटकं तुटकं आहे, तरीही याच्यात परमेश्वर राहतो. हो, जनाबाईनं ठेवला, तुकाराम महाराजांचा जनी म्हणे, हो जनाबाई म्हणतात हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडला. जर का तो परमेश्वर तुमच्या आमच्या हृदयात नसेल आणि तिथं समरसता नसेल, एकंदरीत सगळ्या अर्थ, भारुडाचा अर्थ असा आहे, नाथबाबा म्हणून शेवटच्या चरणामध्ये सांगतात, एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. समरसता म्हणजे सगळे माणसं देव दिसले पाहिजेत. हो, मीही स्वतः देव आहे, तुम्हीही देव आहात. जातीभेद नाही, पंथभेद नाही, वर्णभेद नाही, कोणता नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमेश्वर आहे. ही भावना झाली पाहिजे. ही जर नसेल तर तो देह काय कामाचा, तो दादला काय कामाचा, तो नवरा काय कामाचा, असं या भारुडामधून नाथबाबाला सांगायचं होतं. एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. आणि असा जर रस इथं निर्माण होत नसेल समरसतेचा, तर हा देह मुळीच मला नको, असं नाथबाबाला म्हणायचंय. मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो हो, कित्येक दिवस झाले लोक हो गंगासागर रे काय जत्रले खेत्रले सगळीकडे चालले. आम्ही बी म्हणलं जत्र खेत्रले कोणातरी निघाव. हो सुनबाई, सुनबाईले एकदा चार गोष्टी सांगावं मला वाटते, नवीन नवीन करून आणली ती, नवीन लग्न झालं, चार गोष्टी तिच्या कानावर घातल्या.
काय म्हणता सासूबाई? मला सांगा, आम
जरा नवीन सवीन आहेत, हळू बोलाव, जी म्हणाव, आवक आव म्हणाव, का वाटते का तुले काहीतरी जरासं? मले वाटायला लागलं मी जत्रले जाव.
जा जा सासूबाई, जा तुम्ही. आमचं नवीनच लग्न झालं ते समजाय पाहिजे तुम्हाला. जाव लग्नाला.
नाही नाही, म्हणूनच तर तुमच्यावर जबाबदारी टाकून मला वाटते एकदा आता जत्रा खेत्रा वय झालं, जत्रा खेत्रा करून यावा.
आम्ही मी सगळी जबाबदारी पार पाडते, तुम्ही एकदाचे जा आणि तिकडून तिकडेच जा,
तिकडे जा म्हणजे
लय दिवस येऊ नका.
हा हा म्हणजे दुसऱ्या जत्रेला जा तिकून तिकडं,
बारा महिने झाले, दोन वर्ष व्हा लागले, मग लेकरू नाही, काही नाही, तुम्ही जात नाही बाई.
म्हणजे मी गेल्यावर लेकरं होतात का तुले? बट बट वाटते का तुले काही?
देवा.
आले नवस मागायले मला, नवस मागायले.
हा हा, तर असं असं बरं बरं बरं. मग हे बाय मी जातोय, पण चार गोष्टी ध्यानात ठेव.
हम्म
तू नवीन नवीन करून आणली.
मग काय जुनी आमचा मथारी आता हे मथाऱ्या लागले.
नाही नाही, नवीन म्हणजे तुले शेजारच्या बाया ह्या काय कशा असतात, कशा वागतात, काय मागता सांगतात याचं जरा तुला काही वाटलं पाहिजे. आणि म्हणून त्या बाया काही भुलवत असतात.
हो ना, मला मला माहित आहे, मला मला माहित आहे ना, माझ्या सासूबद्दलच सांगतात ना कशी ही सगळे
आणि
बापू,
इष्ट.
आपली दिंडी निघणार आहे आता अठ्ठावीस तारखेला श्री क्षेत्र पंढरपूर.
जा बाबा. महाराज महाराज तुम्ही देवासारखे झाले, लवकर घेऊन जा माझ्या सासूले.
पण आता सासू तुमची म्हातारी झाली, म्हाताऱ्या माणसाचा देव आला नाही आता. मला वाटतं तुम्ही चला ताई.
सासूर डोळा आणि माझा डोळा दिसला ना महाराजाचा.
महाराज असा पाहिजे. हो, म्हाताऱ्या माणसाचं आता काय खरं नसते. पिकलं पान जत्रा खेत्रा करून घ्यावं
तसं नसते, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरण्या वयात काही होतो, म्हातारा झाले कोणी एखाद्या बरं लोटून दिलं, पडल्या नदीत गेल्या. जवळ सगळं सिद्ध आहे, हात पाय चलावा पाय हे तुम्हाला त्यात तरी तू सो तीर्थयात्रेत आहे, चुकू नको.
बर बरं आहे तुमचं. मला वाटतं
मग
असं असं हे का ते.
हा
पण महाराज
पहिले सासूले घेऊन जा महाराज, मग मी येते लेकरा सगळं.
महा आयुष्य गेलं
आमचा नियमच आहे, म्हाताऱ्या माणसाला आम्ही दिंडीत घेत नाही.
हा
महाराज, पण महा आयुष्य गेलं संसार करता करता. मला वाटते एकदा जत्रा खेत्राला गेलं पाहिजे. हो, नाही नाही
याच्या अगोदर काय केलं तुम्ही?
अरे वराडी जत्रा,
काही नाही, संसाराशिवाय आम्ही काही केलं नाही. कवडी कवडीचा संसार केला.
वराडी जत्रा जा ना, वराडी जत्रा, वराडी जत्रा जा ना, वराडी जत्रा.
वराडी जत्रा हो साहेबांना इथं निर्माण केली, हो तिथे जाते ना पण.
हा हा इथं ती.
हो काय वाटलं ते आणते.
हम्म
पण महाराज
हम्म
हा
जत्रेला मला येतात तर सांभाळून घ्या जरा.
सांभाळून काय घ्यायचं तुम्हाला?
नाही काय नाही, काही म्हातारं कोतार माणूस दुखे सुखे
महाराजले सांभाळणार आहेत, महाराजले सांभाळ. यायला माहित आहे का, यांनी बायाले म्हणजे बायाची दिंडीले सांभाळली.
महाराज सांभाळून घेतात.
हो लय लय
महाराज लय सुधे आहेत. बस तुले लय अनुभव दिसायला आला महाराजाचा. हो हो, पण हे बा महाराज चार गोष्टी सांगतो सुनाले
तुम्ही
बरं बरं, सांगा सांगा.
येतो मी, पडशी गुंडाळतो.
घरी त्याच्या माग मी बोलवून पाठवून देतो, तिच्या गोष्टी मागच पाठवते, बोलवा
चालते चालते, काय बोल.
हो परिसे गे सुनबाई,
सांग काय.
मी काय सांगा लागले ती आई.
हा
परिसे गे सुनबाई नको वेचू दूध दही. आपली पाय ती गिरगाय जनली, म्हैस जनली आणि आता हो
काय सगळेच जंदा लागले. काय करायचं
तूप झालं पाहिजे. तूप बाया घरी येतात मागतात आणि तू आली की
पण माहितीये का, तू पाहून गोष्ट आठवली माहितीये का, माझी सासू काय माहितीये का, मानले मले का नाही दूध देते माहिती का, फुकू फुकू देते आणि साय माग सारखा सारखं त्यात बेंडके टाकते बापा. आणि त्याचं तूप
मग असं सांगत आहे म्हणजे घेतात हे तूप मग.
आणि त्याच बेंडक्याचं तूप करू करू इकते बापा बापा.
हो हो, म्हणून म्हणतो मी जातो आणि हे दही दूध सगळं सा- म्हणजे सांडू गिंडू देऊ नको, उतू जाऊ देऊ नको, चांगलं तूप झालं पाहिजे.
काय नाही तू तू
परिचय गे सुनबाई नको वेचू दूध दही. चालली बरं का मी? हो जातो.
बाय सासूबाई.
आवा चालली पंढरपूर.
हो चालली पंढरपूर
आवाज आली पंढरपूर वेशी पासून आली, अशी पासून आली घरा, वेशी पासून, वेशी पासून आली घरा.
कशी पासून आली घरा, कधीपासून आली घरा,
आवाज आली पंढरपूर वेशी पासून आली घरा, आवाज
कवा चालली पंढरपूर, कवापासून आली घरा,
आवाज आली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
कवा चालली पंढरपूर. हो
खरंच माझी सासू गेली का? मा भरोसा नाही माझ्या सासूवर. यम दूताला पण माग हे आलीच माग रे. आता हिचं काय राहिलं सासू, काय राहिलं सासूबाई?
पांडुरंग महाराज, अहो एक गोष्ट सांगायची राहिली.
बोला, सांगा सांगा.
येतो येतो एकदा सांगतो आणि बात येतो. हे बाय, मी एकाने रात्री चार वाजतापासून उठली, शेण गोळा केलं आणि ते उडवा थापून ठेवला आणि त्याच्या मी येईपर्यंत अजिबात ते उडवा तो फोडायचा नाही.
मला माहिती ना शेण कसं जमा केलं माहितीये का? ही सकाळी चार, हा मला सांगू द्या ना सासूबाई,
ते कसं केलं म्हणजे चार वाजतापासून. हो हो, सांग सांग.
शेण कसं जमा केलं माहितीये का? चार वाजताच जाते, चार वाजता नाही दिसत, मग ते शेण कोणाचं आहे कोणाचं नाही जमाच करून आणते आणि तिच्या गौऱ्या थापते, ह्या घरात पेटवते आणि वासच वास. आणि ह्या उडवा फोड मी कसे अर्ध्या मसनत गेलं आणि गौऱ्या त्या उडव्याचं पडलं.
नसती अंधारात अंधारात दिसत एखाद्या बारी नाही. माझे हातीचा कलवडू
माझ्या हातीचा कलवडू
मज वाचून नको फोडू.
मजवा कोणी नको फोडू.
मी आल्याशिवाय फोडायचं नाही. हा, मी चालली आता.
जा सासूबाई जा, बाय.
आवा चालली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
आवाज आली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
आवा चालली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
आवाज आली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
हो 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 हो.
काय राहिली एकदा तर सांगा बरं तुमचं.
नाही ते हे पाय, ते जात पाट माझ्या लग्नापासून ते फुटकं का असे ना, पण मी आज सांभाळत आलंय.
आता का त्या जात्यावर बसून का पाळी करायची तुमची? जात्यावर राहिला आता जाता गेलं ना, जाता जाता वापस येत.
पण तुला काही समजते का? शेजारीन पाजारीन आली की त्याने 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 फुटेल, ते उखळ टाकल मोडून, जात टाकल फोडून, फुटकं का व्हायना, पण मी आजपर्यंत जतन केलं म्हणून सांगतो.
हम्म त्या जात का आता का उरावर घेऊन झोपून मरायचं जात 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 घेऊन जा जात सांगा देत.
हो ऐके गोष्टी सादर बाळे,
ऐका गोष्टी सादर बाळे,
जतन करी फुटके पाळे.
जतन करी फुटके पाळे.
हो, मी ये लोक अजिबात कोणाला दळू देऊ नको.
नाही, माझ्याकडे मिक्सर आहे, माझ्याकडे मिक्सर आहे.
हा, ते काय घरा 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 दे, झोपला करून दे. हो, चालले.
आवा चालली पंढरपूर, वेशी पासून आली घरा,
आली पंढरपूर वेशी बाजून आली घरा, वेशी बाजून आली घरा, वेशी बाजून आली घरा.
वेशी पासून आली घरा, वेशी पासून आली घरा. करली करली. आवा चालली पंढरपूर, वेशी पासून आली घरा.
आली पंढरपूर वेशी बाजून आली घरा.
हो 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 हो.
हो
आता काय राहिलं?
हे ते पाय एक सांगायचं राहिलं, खायापुरतं शिजवायचं, पोटाले लागेल तितकंच. अजिबात जानगिरी करायची नाही. इकून तिकून उरलं तर ढोरा वासराला ते घालायचं, पण जानगिरी करायची नाही, नको करू.
हो ले
हो,
काहीच करत नाही तुम्ही. जाता का सासूबाई? जा ना.
तुला समजते का काही अजून नवी नवी हे चार गोष्टी सांगितल्याशिवाय कसं तुला कळत?
तुम्हाला समजते का जायचं जायचं का नाही ते?
नको फारसी वरू सरू,
नको फारशी वर सरू.
भक्षी मापी ताहरू. पोटाला लागेल तेवढंच खायचं, जास्त खाजा खायचं नाही. हो, अजीर्ण होत असते, बिमाऱ्या होत असत.
हा बिमाऱ्या जा
आवा चालली पंढरपूर, वेशी पासून आली घरा,
हो वाचली पंढरपूर वेशी बाजून आली घरा, वेशी बाजून आली घरा,
वेशी पासून आली घरा, वेशी पासून आली घरा.
वेशी बाजून आली घरा.
हो हो.
जा ना.
सांगायचं राहिलं एक ध्यानात नाही आलं तिथं.
हा
हो, मोठी दानदात्याच्या पोटची हे कोणी बी
मा बाप मा बाप आहे दान दाता म्हणून तुमच्या घरी दिलं.
हो, कोणी बी घरी आलं भनभिकार,
तुमच्या पोराले तुमच्या पोराले कोण पाहते? मा घरी माहिती मा बापाच्या घरी सतरा खेप आलं हे बापा बाय द्या न पोरीले कस ना. आता तर आता मारू मार.
हे पाय भनभिकार येत असते मांग आहे कोणी बी की सूप भरून दाणे हो काही बी देशील त्याला दान, पैसे आदले अजिबात द्यायचे नाही.
हम्म नाही नाही नाही
हो हो. भिक्षुक आल्या घरा
भिक्षुक आल्या घरा,
सांग गेल्या पंढरपुरा.
सांग गेल्या पंढरपुरा.
पण पंढरपुराने मी सांगतो गेल्यावर
आवा चालली पंढरपूर, वेशी पासून आली घरा,
वाचली पंढरपूर वेशी बाजून आली घरा, वेशी बाजून आली घरा.
वेशी पासून आली घरा. आवा चालली पंढरपूर, वेशी पासून आली घरा.
आली पंढरपूर वेशी बाजू आली ग.
हो हो.
मी सांगा लागले त्या गोष्टी तुझ्या ध्यानात आल्या का?
हो हो.
हो, मले पंधरा दिवस लागतील जवळजवळ, आणि क- वाटलं तर महिना लागू शकते. त्याच्यानं या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेव. हो चा
सुन म्हणे बहुत निके, यात्रेशी जावे सुखे.
वा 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 वा, मी या यात्रेशी जावे सुखे.
सासूबाई मागील आशा सोडा, तो हित पदरी जोडा.
बापा बापा बापा, ही तर हो डॉक्टर साहेब लय ज्ञान्या ध्यानाच्या पोटची झाली. मला वाटतं तुमची शिष्य झाली का काय?
मा बाप मा बाप ज्ञानी.
हो, सून म्हणे बहुत निके, तुम्ही यात्रेशी जावे सुखे, सासूबाई मागील आशा सोडा, पदरी सुकृत जोडा. बापा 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 बापा, लय ज्ञानी धनी. म्हणजे मी काय एकदा गेली की मग टीव्ही हे आणि का मग मेकअप करायचा आणि चाल सांगा राया, सांगा मी कशी दिसत.
दिसते सांगा राया, सांगा मी कशी दिसते. अहो नवरी वाणी नटून खटून मी तुम्हा पुढे बसते. नवरी वाणी नटून खटून तुम्हा पुढे बसते. सांगा ना, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते. सांगा राया, सांगा मी कशी दिसते. सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
हा, मग टीव्ही हे आणि गाणे हे तर याच्याशिवाय तुला नाही. म्हणून तर ना, हो यात्रेशी जावे सुखे. हो, मला सांगा यात्रेमध्ये गेल्यावर काय आहे? काय आहे? पाणी. तीर्थ म्हणसाल तर हो, आणि देव म्हणसाल तर दगड. त्याच्यापेक्षा हो, म्हणून आम्हाला गाडगे बाबा सांगलं, तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी.
तिच्या डोक्यातच दगड घाला.
हो, देव जर पाहायचा असेल तर माणसात पहा. तीर्थाच्या ठिकाणी काय आहे? पाणी आहे आणि दगड येतं. म्हणून मला वाटते जाऊ द्या ना, आमच्या घरचे हे लेकरं बाळ हो हेच किती साजरे विठ्ठल रखुमाई सारखे.
कॅन्सल करते वाटते जायचं. लेकर बाळा कोणाचे? लेकर बाळा कोणाचे?
हो, हे लहान लहान नातू पंतू हो हे किती सोदरासारखे. हो, मला वाटते यायले देव मानलं तर हो पाय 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 कसं मिठू सारखं दिसा लागलं.
करा कॅन्सल, करा कॅन्सल. अरे बाबा, आणा, आणा, आणा इकडं. आता ते मिठू रडते बरं. अरे गेला पळून मिठू.
आरामाना आरामाना आरामाना.
ये लेकरू मन भावानं कपडे घेतले.
अरे बाप.
हो, विठ्ठलाचं रूप दिसायला आलं. हा, असं आणि इथले साजरे सोदरासारखे.
मला सांग, हे कपडे कोणाचे घातले त्याने?
इथल्या सोदरासारखे देव घरी असताना कशाले दगडाचा पाया पडायचा, कशाले त्या थंड्यागार पाण्यात नाही जा. म्हणून मला वाटते मुले बाळे लेकुरे घरदार
मुले बाळ लेकुरे घरदार,
आणि येथेच माझे पंढरपूर.
हे माझे पंढरपूर. अव चालली पंढरपूर वेशी पासून आली घरा.
आ चालली पंढरपूर वेशी बाजूला आली घरा.
अव चालली पंढरपूर वेशी पासून आली.
आ चालली पंढरपूर वेशी बाजूला आली घरा.
हो
हो, आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायाला या भारुडामधून सांगायचं होतं, अशा प्रकारचं जर तुमचं मन घरदारात लेकरा बाळात जर गुंतलं असेल संसारात तर अजिबात अशा बाया पंढरपूरला सोबत नेऊच नका. हो, तुका म्हणे ऐशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. हो, म्हणून अशा या मोहामध्ये न अडकता प्रत्यक्ष त्या परमेश्वराचे ध्यानी लागलं पाहिजे, त्या परमेश्वराचं ध्यान लागलं पाहिजे, तरच वारी घडते. आणि असं जर तुम्ही संसारात चित्त ठेवलं तर अजिबात हो तुम्हाला देव पावणार नाही. हो, म्हणून जगद्गुरु तुकोबारायाला भारुडामधून हे सांगायचं होतं, आवा चालली पंढरपुरा वेशीपासून आली घरा.
आली घरा. अव चालली पंढरपुरा वेशी पासून आली घरा. हो हो कान्हा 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 माझे मना, तुझ्यासाठी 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 आले वना. कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
अरे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.